का
हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री महोदय, आम्ही कोणी राजकारण करत नाही, राजकारण करायचं नाही, हमरातुमरीवर आम्हाला यायचं नाहीये. इथे कोण चार टर्म बोलतात की हे सुटत नाही, अनेक सन्मान सदस्य बोलतात.
चला, हरकत सांगा.
अध्यक्ष महोदय, ह्या उत्तरातच दिलेलं आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय? जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला चला ठीक,
आम्ही तर हेच सांगतोय, आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
चला
आणि
अध्यक्ष
पुढे जाऊ आता.
तेव्हा गृहनिर्माण मंत्री कोण होते?
महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य उबाठाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला, हे त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय. या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही. उलट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र, एवढं एकच एव-, एवढं एकच पत्र, एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे द-, दप्तरामध्ये आहे, जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते.
उत्तर द्या माझ्याकडे, माझ्याकडे उत्तर द्या.
मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले, सचिव झाले, हे केवळ मगाशी वरुण सरदेसाई साहेब जसं म्हणले की खालनं पत्र वरण, वरण पत्र खाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं, आणि जसं मी आता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री आ-, केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं, तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता. आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, या दोघांच्याकडनंही असाच प्रयत्न केंद्राकडे केला जाईल.
चला लक्षवेधी क्रमांक पाच. नाही नाही
अध्यक्ष महोदय.
हा बोला बोला. हा हा प्रोसिजर म्हटलं, ठीक आहे.
हे काय मंत्री महोदय, मंत्री महोदय हे काय?
हा थोडक्यात. ओ भास्कररावजी, हा
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या, भुजबळ साहेब हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्या बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर, कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
चाल-
लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर. चार लक्षवेधी चार ही पुढे केलेली आहे, पुढे पुढे घेण्यात येईल.
हा,
लक्षवेधी क्रमांक पाच.
लक्षवेधी क्रमांक पाच.
अरे झालं ना भास्करराव?
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
हा,
अध्यक्ष महोदय,
अरे ठीक आहे ना. अरे भास्कररावजी खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष अध्यक्ष
चला ओ भास्करराव जाधव, भास्करराव जाधव, ओ भास्करराव, चला लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का?
अध्यक्ष महोदय.
हा बोला, काय म्हणता मंत्री महोदय?
सन्मान हो
थांबा थांबा थांबा. ओ भास्करराव दादा खाली बसा. अरे काय आहे? ओ भास्करराव, भास्करराव नाही ना, असं नाही ना, प्लीज.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
झालं ना तुमचं, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. चला काय म्हणणार तुमचं? हा थांबणार रे. अरे सभागृहात काय झालं? अरे ओ भास्करराव, भास्करराव, ओ भास्करराव जाधव.
ए.